amravati जिल्ह्यात आज तीस सप्टेंबर रोजी दुपारी दीड वाजताच्या सुमारास चिखलदरा तालुक्यातील टेटू आणि आमझरीसह आलाडो गावात तर achalpur तालुक्यातील हनवतखेडा, असदपूर, paratwada आणि कांडली शहरात भूकंपाचे धक्के जाणवले. या धक्क्यांमुळे achalpur, चिखलदरा व धारणी तालुक्यात एकच खळबळ उडाली. या भूकंपामुळे कोणतीही हानी झाली नसून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. या संदर्भातील तांत्रिक माहिती राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्र नवी दिल्ली यांनी आपल्या अधिकृत वेबसाईटवर या भूकंपाची माहिती प्रकाश केली आहे. यात चार पॉईंट दोन तीव्रता दर्शवलेली असून भूकंपाची तीव्रता ही चार पॉईंट दोन होती. या संदर्भात भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण मध्य विभाग नागपूर येथील भूवैज्ञानिकांशी संपर्क करण्यात आला. त्यांच्याद्वारे क्षेत्रीय तपासणी करण्यात येणार असून त्यानंतर भूकंप किंवा हादऱ्याबद्दलचे कारणे आणि इतर आवश्यक बाबींची माहिती होणार आहे. जिल्ह्यातील भूकंपाच्या धक्क्यामुळे कुठेही जीवित किंवा वित्तीय हानी झाल्याबाबत माहिती प्राप्त झाली नाही. याबाबत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने नागरिकांनी घाबरून जाऊ नये तसेच सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada. amravati जिल्ह्यातील achalpur, चिखलदरा, धारणी आणि अंजनगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात तीस सप्टेंबर रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या सुमारास सौम्य भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातही भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याची माहिती पुढे आली आहे. विशेष करून सर्वाधिक भूकंपाचे हे धक्के achalpur आणि चिखलदरा तालुक्यातील गावखेड्यांमध्ये जाणवले आहेत. अनेकांच्या घरांच्या भिंतीला तडे गेले तर अनेकांच्या घराचे भांडे सुद्धा खाली पडले. त्यामुळे नेमकं होतं तरी काय असा संशय नागरिकांना आला आणि भूकंपाचे सौम्य धक्के असल्याचे जाणवले. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. या संदर्भात या संदर्भात प्रशासनानेही भूकंपाचे धक्के असल्याचे स्पष्ट केले आहे. सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीकांत उमप यांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्णा प्रकल्प, चंद्रभागा प्रकल्प आणि सापण प्रकल्पाच्या परिसरातही हे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याची माहिती त्यांनी दिली आहे. एकंदरीत या भूकंपांच्या धक्क्याने अनेकांच्या घरांच्या भिंतीला तडे गेले आहेत. त्यामुळे achalpur आणि चिखलदरासह धारणी तालुक्यात नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली होती. अनेकांनी भूकंपाचे धक्के जाणवताच आपले घर सोडून बाहेर अंगणात अंगणात येऊन आणि रस्त्यावर नागरिक आलेले होते. आणि हा भूकंपाचा धक्का दुपारी दो पावणे दोन वाजताच्या सुमारास जाणवल्याने एकच खळबळ उडाली होती. शहरात तशी कुठलीच किंवा ग्रामीण शहरासह ग्रामीण भागात अशी कुठलीच जीवितहानी आणि कुठलीच दुर्घटना मात्र झाली नाही. मात्र सौम्य भूकंपाचे धक्के जाणवल्याने एकच चर्चा achalpur, चिखलदरा आणि धारणी तालुक्यात व्हायला लागली आहे. एकीकडे धरणाच्या परिसरात भू भूकंपमापक यंत्र असणं गरजेचं असतं, मात्र हे यंत्र या धरण परिसरात नसल्याची एक गंभीर माहिती या नाम निमित्तानं पुढे आली आहे. मोनू सुळेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.